Well, hello guys and welcome back again into another one video. So आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 11वी प्रवेश प्रक्रिया 2025साठी ROUND-2 सुरू झाला आहे आणि जर तुमचं पहिल्या फेरीत नाव नाही आलं तर ही तुमच्यासाठी एकदम शेवटची संधी आहे. ऑफिशियल पोर्टलवरती व्हिजिट व्हायचं आहे. व्हिजिट झाल्यानंतर ॲडमिशन शेड्यूलवरती जाऊन तुम्हाला ROUND-2चं नोटिफिकेशन चेक करायचं आहे. या प्रकारे तुम्हाला ROUND-2चं नोटिफिकेशन मिळेल, त्यामध्ये सर्व इन्फॉर्मेशन दिलेली आहे, तर तुम्ही इथं चेक करू शकता. 10 जुलैपासून 13 जुलै सायंकाळी 6:30पर्यंत फॉर्ममध्ये दुरुस्ती करता येणार आहे आणि यामध्ये तुम्ही तुमचे कॉलेज प्राधान्यक्रम अपडेट करू शकता, म्हणजे कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त 10पर्यंत कॉलेज निवडू शकता. सो यानंतर 17 जुलै रोजी दुसऱ्या फेरीची कॉलेज अलॉटमेंट लिस्ट जाहीर होईल. यावेळी तुम्हाला लॉग इन करून तुमचं अलॉटमेंट बघावं लागेल आणि जर कॉलेज मिळालं असेल तर उरलेले डॉक्युमेंट अपलोड करून कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश पूर्ण करावायचा आहे. Then तुम्हाला 18 जुलै ते 21 जुलै या कालावधीत हा प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावायचा आहे आणि जर कॉलेज अलॉट झालं नसेल तर पुढील फेरीमध्ये पुन्हा प्रिफरन्स अपडेट करण्याची संधी मिळणार आहे. जर तुम्ही management quota, in house quota किंवा अल्पसंख्याक कोटा अंतर्गत अर्ज केला असेल तर त्यासाठी सुद्धा हाच वेळापत्रक लागू आहे. कॉलेजकडून कोटा अंतर्गत गुणवत्ता यादी प्रकाशित केली जाईल आणि पात्र विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी संपर्क केला जाईल. आणि फायनली 23 जुलै रोजी रिक्त जागांची यादी देखील प्रकाशित केली जाईल. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता लगेच तुमचा फॉर्म अपडेट करा आणि अलॉटमेंट चेक करून कॉलेजमध्ये प्रवेश निश्चित करा. अशा महत्त्वाच्या आणि वेळेवर अपडेटसाठी एसटेक सायबरला नक्की सबस्क्राईब करा. So thank you for watching this video.